शिर्डी शहरातील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या साई आश्रम धर्मशाळेजवळील 24 मीटर रस्त्यालगत वृक्षारोपण उपक्रमातून लावलेल्या 17 झाडांची साली काढून झाडांचे नुकसान करण्यात आलंय. हॉटेल कीजच्या सहकार्याने येथे वृक्षारोपण करण्यात आलं होतं. 3 वर्षापूर्वी लावलेल्या छोट्याशा रोपट्यांचं संगोपन करून वृक्षप्रेमींनी मोठी काळजी घेतली होती. उंच उंच झालेल्या या झाडांमुळे शहराच्या सुंदरतेत भर पडली असतानाच काही अपप्रवृत्तींनी या झाडांच्या साली काढून झाडे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी रस्त्यालगत लावलेल्या एकूण 17 झाडांच्या साली काढून झाडांचे नुकसान करण्यात आलंय. मोठ्या काळजीने जतन केलेल्या झाडांचे नुकसान झाल्याचे पाहून ग्रीन शिर्डी क्लीन शिर्डी सदस्यांनी संताप व्यक्त करत झाडांचे नुकसान केलेल्या अज्ञात व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी पोलिसांकडे केली.
या 1000 रूमच्या अलीकडच्या झाडांना वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून या ठिकाणी वृक्षारोपण केल्यावर त्याचं संगोपन देखील हॉटेल कीचच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतं. काल रात्री या रोडच्या 8 ते 10 झाडांच्या काही खोडसळपणे या 17 टोटल एक 17 झाडांच्या ज्या साली आहेत त्या काढून खोडसळपणाचं एक कृत्य या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण शिर्डी स्वच्छ, सुंदर आणि हरित राहण्याकरता प्रयत्न करत आहोत. याची
हॅलो,
ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनचे सदस्य अहोरात्र अशी सेवा घेत आहेत.
हो नमस्कार, गोपीनाथ बनकर बोलतोय.
त्याचे पाण्याची दक्षता या ठिकाणी घेतली जाते, त्याचं नियोजन करण्यात येत आहे.
तुम्ही आले का? हा, 24 मीटर आहे, 24 मीटर लेफ्ट साईडला साई आश्रमच्या बाजूला 24 मीटर,
परंतु ही वृक्षाचं काहीतरी यांना हानी पोचावी या निमित्तानं या प्रकारचं कृत्य झालं.
24 मीटर रोड आहे का साई आश्रमच्या पुढे?
मी त्याचा जाहीर निषेध करतो. याची पोलीस कंप्लेंट देखील करण्यात येत आहेत.
हां, लेफ्ट साईडला.
लवकरात लवकर या गुन्हेगारांचा तपास होऊन त्यांच्यावर मोठी कारवाई, प्रखर कारवाई होईल अशी मी ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीनं मागणी करतो.
हे झाडं लावण्याचा प्रोग्राम हाती घेतलेला आहे. आम्ही आजपर्यंत 3 वर्षात 3000 झाडे लावलेली आहेत. पण काल रात्री 24 मीटर रोड येथे एक 15 ते 17 झाडाची खोड करून त्याची साल काढून आणि झाडे म्हणजे खराब होण्याची, नष्ट करण्याची प्रवृत्ती कोणतरी गुंडांनी किंवा अप्रवृत्ती लोकांनी केली तर यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी पोलीस स्टेशनला आम्ही मागणी करतो.
या संस्थेच्या माध्यमातून मागील 3 वर्षात जे वृक्षारोपण करण्यात आलं होतं त्यापैकी 1000 रूमचा जो रोड आहे 24 मीटरचा, तिथं रात्री काही समाजकंटकांनी झाडाला नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय कष्ट करून 3 वर्षात हे जे आता तुम्ही झाडं बघतायत, अतिशय सुंदर वाढलेले झाडं ज्यांनी शिर्डीच्या सौंदर्यात अतिशय भर पडेल असं एक वातावरण असताना काही समाजकंटकांनी जे हे काम केलेलं आहे, आम्ही शिर्डीकरांच्या आणि ग्रीन अँड क्लीन शिर्डी संस्थेच्या वतीने याचा निषेध करतो आणि यापुढे असं कोणी कृत्य करू नये अशी सरांना विनंती करतो.
शिर्डी पोलिसांनी तात्काळ झाडांची पाहणी करून संबंधित घटनेचा तपास करून दोषींवर कारवाई करणार असल्याचं सांगितलंय.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये 24 मीटर रोडला 10 ते 15 झाडांचं साल काढून नुकसान करण्याचा प्रयत्न झाला आहे. फाउंडेशनतर्फे शिर्डी पोलिसांना तात्काळ फिर्याद घेऊन IPC 427 प्रमाणे गुन्हा दाखल करून अज्ञात आरोपींचा तपास करत.
शिर्डी शहरात वृक्षारोपण उपक्रमातून हजारो झाडे लावून त्यांचे जतन करण्याचे सामाजिक कार्य सुरू असताना काही अपप्रवृत्तीकडून होत असलेल्या खोडसाळपणाने वृक्षप्रेमींमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे.
एकीकडे संपूर्ण भारतभर झाडे लावा झाडे जगवा अशी संकल्पना राबवित असताना शिर्डीमध्ये चक्क 17 ते 18 झाडांचं नुकसान करून या झाडांचं मोठं नुकसान केलेलं आहे. या झाडांच्या आपण पाहू शकता 17 झाडांच्या साली काढून घेण्यात आल्या व या झाडं नष्ट व्हावा ह्या हेतूने ह्या झाडांचं नुकसान करण्यात आलं आहे. येथे ग्रीन शिर्डी आणि क्लीन शिर्डी यांच्या माध्यमातून साई आश्रम जवळ असलेला 24 मीटर रस्त्यावर सुंदर असे झाडं लावलेले आहे व गेल्या 3 वर्षापासून या झाडांचं संगोपन करण्याचं काम येथील ग्रीन शिर्डी आणि क्लीन शिर्डीच्या माध्यमातून होत आहे. अपार कष्ट करीत हे छोटेसे लावलेले रोप आता मोठे झालेले आहे व एका अज्ञात इसमाने या झाडांचं नुकसान करून एकीकडे पर्यावरणाचा ऱ्हास केला आहे. संबंधित घटनेची पोलिसांनी तात्काळ दखल घेत घटनास्थळी येऊन अज्ञात इसमावर 427 प्रमाणे गुन्हा दाखल करणार अशी माहिती दिली. कॅमेरामन गणेश भालेरावसह राजेंद्र बनकर, MY NEWS Shirdi.